नमस्कार मंडळी, जैसे कर्म तैसे फळ या सिरीजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज सकाळच्या आठ वाजलेत आणि मी तो म्हणजे चाललो आहे तो म्हणजे कामाला. कामावर जाताना यांच्या गाड्या लागलेल्या म्हणून इथं थांबलो. बघतो तर काय यांचं काहीतरी कुजबूज चालू होता. हे असे तसे दोघं जण हसणारी पोरं नाही. इथून निघलो आणि इकडे अंगणवाड्याची लाईन आउट मारायची होती, लाईन आउट मारून घेतली. त्यानंतर दुसऱ्या साईडवर आलो तर इकडे थोडंसं काम होतं, त्यामुळे इकडचे सर्व काम आटपलं. तर थोडा वेळ बसलो तर तेवढ्या मित्राचा फोन आला, काम आहे जरा ये म्हणून. भावाने आयफोन नवीन घेतलेला आणि त्याचा ॲपल I D केलेला होता लॉक. तर मी आलो, त्याला खोलून दिला, तेव्हा कुठं खुश झाला. वेळ नाही काल आम्हाला आणि आम्ही गेलो दुपारचा क्रिकेट खेळायला. वरती डोंगरावर आमचा ग्राउंड आहे. तिथे लोकांचा झोपाचा टाइम आणि आमचा क्रिकेट खेळायचा टाइम. हा बादशाह बोलते, मी आज बघ कसा लहान पोरांना बॉल मारून टाक. बॉल मारला आणि तो बॉल पण घालून टाकला. त्यामुळे मी इथून निघालो. परत आला आणि मला बोलतोय फ्री फायर घेऊन दे. मी डोक्यालाच हात ठेवला, बाई काय फ्री फायर खेळतंय. आणि हा बोलतोय काय पबजीच्या जमान फ्री फायर खेळतंय. बोलते चल तुला बिर्याणीची पार्टी देतो. तर बिर्याणी खायला आणलं आणि पैसे मलाच भरायला लावले. आता भरलेच पैसे तर बिर्याणी खाऊन घेतो. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओत. चला बाय बाय.